हिवाळा असो की कुठलाही ऋतू, पौष्टिक अशी उडदाची डाळ आज आपण Ujjwala's Kitchenमध्ये बनवणार आहे. तर यासाठी मी घेतलेली आहे एक वाटी काळी उडीद डाळ, जी सालासकट असते ती डाळ यासाठी वापरायची आहे. तर ही एक वाटी घेतलेली आहे. आपल्याला किती व्यक्तींसाठी बनवायची आहे त्यानुसार आपण डाळ कमी जास्त घेऊ शकता. तर आता ही डाळ भांड्यामध्ये घेऊन चांगली 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची. तर आता ही डाळ चांगली धुवून झाली की यामध्ये ग्लासभर पाणी घालायचं, पाव चमचा मीठ आणि थेंबभर तेल घालून ही डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवून 4 शिट्या काढून घ्यायच्या आहे कुकरच्या. चांगली शिजली गेली पाहिजे मात्र. तर आता ही बघा डाळ चांगली अशी शिजून झालेली आहे. चांगली शिजली पाहिजे मात्र, जास्त गाराही व्हायला नको तिचा. तर यासाठी काही मिरच्या आणि आलं लसूण वाटून घ्यायचं आहे. तर यासाठी घेते आहे 6 ते 7 हिरव्या मिरच्या. मिरची जरा जास्त घाला आणि तिखट असली ना तर चव छान येते. 5-6 लसूणच्या पाकळ्या, साधारण 1 इंच आलं, अर्धा चमचा धनेपूड, थोडी हळद, पाव चमचा गरम मसाला आणि आता यामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालताना जरा जास्तीची घालायची. आता यामध्ये अगदी थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे, बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर आता ह्या डाळीसाठी 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की अगदी थोडं जिरं घालायचं. आता ही परतवून झाली की यामध्ये शिजवून घेतलेली उडदाची डाळ घालायची, मिक्स करायची. आता यामध्ये पाणी घालायचं. मिक्सरच्या भांड्याला जे मसाला चिकटलेला होता त्याचं पाणी, आवश्यकतेनुसार पाणी, किती दाट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार, पण थोडी पातळच हवी. जर तुम्हाला भाकरीबरोबर खायची असेल तर ही भाजी, ही आमटी थोडी पातळ असायला हवी, छान चव लागते भाकरीबरोबर. याची लज्जत तुम्हाला छान कुस्करून घेता येईल. थोडी चिकट झाली पाहिजे डाळ. हे बघा छान असा सुंदर हिरवा रंग या डाळीला आलेला आहे आणि अतिशय खायला रुचकर लागते.
आता हिला चांगली उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं यामध्ये आणि आता 3 ते 4 मिनिटं चांगली अशी उकळू द्यायची तिला. अगदी झटपट होते आणि चवीलाही खूप सुंदर लागते. तर ही बघा अशी छान ही आपली उडीद डाळीची आमटी बनवून तयार झालेली आहे. छान सरसरीत करायची हिला. छान तवंगही आलेला आहे हिला वाटणामुळे. कोथिंबीर.